जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सावंगी तलाव येथे नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत व मोफत पाठ्यपुस्तके वाटप. जालना तालुक्यातील सावंगी तलाव येथील जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा येथे नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करून सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या पहिल्याच दिवशी मोफत पाठ्यपुस्तके वाटप करण्यात आले. यावेळी गावातून विद्यार्थ्यांची फेरी काढून व घरोघरी पालकांना प्रत्यक्ष भेटून नवीन विद्यार्थ्यांचे व शाळाबाह्य विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण करण्यात आले. यावेळी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष विठ्ठल सिंग बायस, सदस्य तुकाराम राठोड, बाळू हरकळ, राजू डोंगरे, सुनील आहेरकर, नारायण आहेरकर, मुख्याध्यापक प्रमोद पवार, प्रमोद साठेवाड, अश्विनी पाटील इत्यादींची उपस्थिती होती.